Uh, uh, स्पीकर सर पहिले सुवाते ह तुमक धन्यवाद दित की ह्या सभागृहात जे डिमांड दौल्या आज ते सपोर्टात उलोव दिले बद्दल स्पीकर सर जे सभागृहा मुखार आज डिमांड असा डिमांड नंबर तेरा एकोणीस आणि एकतीस त्या डिमांडाक सपोर्ट करपाक आणि जे कट मोशन असा मुखार तांकां ऑपोज करपाक हांव उबो रावल्लो आसा आज जे डिमांड आसा सभागृहा मुखार हे डिमांड कॉमन मनशाच्या जिवाळ्याचे डिमांड आसा कॉमन मनशाक खूप प्रत्येकाक दिसता की कि आपल्या आयच्या मेळपा किती मिळपले कि खरें म्हळ्यार एक विशय हांव उलयतलं की रुरल ज्यो जो आसा विलेजी विलेजींनी ट्रान्सपोर्टची खूप अडचण आसा आता सध्या तर असे असा की खूप व्हिडिओ बिडिओ सगळे लोक घालतात की स्कुला वयता असताना ट्रान्सपोर्टाचे प्रॉब्लेम असा आणि हे ट्रान्सपोर्टाचे जे प्रॉब्लेम असा ते चड करून किती आमच्या मतदारसंघात आल्या ते सांगता हांव की रेल्वे रेल जी कुळेच्यान वास्को रेल्वेचेर रेल्वेचे लोक वचप्पा मेळटाले पण आता फाटल्या स महिन्यात त्याच्या पयलीं जेव्हा ही रेल्वे सुद्धा जेव्हा बंद त्यांना नको अत्यंत बशीची गरज असलेली आणि ते जे पण बशी जो पण ज्या भरग्या स्कुला वच तो मेळ त्यांना लोकांचे खूप हाल जाता हा एक मागतो मान्य मंत्र्याकडे की कदंबाचे सफिशियंट बसीस स्कुलाक भुरग्यां लागून भूग्यांना त्रास जावचे ना अशे पद्धतीने त्यांचा अरेंजमेंट करतो माननी मंत्र्याक माझी आणि एक विनंती असा की कदंबी बशी जे नी त जो बेळगाव त्या साईडच्या वचपी आसा आवट ऑफ स्टेट त्या बशीचे स्टॉप थोडे रेग्युलरायज करपाची गर, गरज असा जे लोक येतात मोलेच्यान फोळेच्यान त्या सायडीच्यान पणजे येवपी जे लोक आसा न्ही त्या लोकांना वयता आसतना थंय स्टॉप कारणान त्यो बशी थंय रावना इंटरस्टेट बशी बी खातीर तो एक तें इन्स्ट्रक्शन मातशें मान्य मंत्र्यांनी दिवचें कन्सर्न ऑफिसरांक अशी माझी विनंती अस माननीय मंत्र्याक त्याचप्रमाणे एक विषय हा उलयतलो ऑन इंडस्ट्रीज हांगा सादारण साधारण याद जाता की अकरा दोन हजार अकरा ते बारा एक पन्नास हजार स्क्वेर मिटर लॅण्ड आयडीसीकडे हॅण्डवर केली ते जर तर ती कन्वर्ट करून जर समज एलॉट केली जर मस्त ती इंडस्ट्रीयल इस्टेट झाली जाईत नाही लहान सुद्धा जर थंचे जे पण यूथ असा बेकार जे भरगे असा त्या भग्याच्या एम्प्लॉयमेंटचा प्रॉब्लेम सॉल्व जातो मंत्र्यांकडे माझी विनंती असा की हेजे लक्ष घालून व इशू जर जाता जात तिला बेगीन मात्र सॉल्व करच तिसर विषय जो पण आसा हा पंचायतीचे उलयतला पंचायतीचे थोडेसे पैर एक साती पंचायतीत गेलं सांव्डे पंचायती मतदार मतदारसंघातल्या साती पंचायतीत जे स्टाफ आसा पंचायतीचे त्या लोकांनी रिप्रेजेंटेशन रिप्रेझेटेशन आसा आन त्या रिप्रेझेटेशन थ्रू त्यांचे युनियन येतले असा तर ते रिप्रेझेन्टेशन किती म्हणतात की मान्य मंत्र्यांक पावले असं कियाक त्या लोकांनी त्या मान्य मंत्र्याकडे दिल्ले असताले की सॅवन्थ पे कमिशन असा ते त्यांना लागू करचे म्हणून हो सामको एक विषय असो असा की हे पंचायत एम्प्लॉई जे आसा ती सद्याक परिस्थिती झाली की ते परकी भाशेन आसा आता तेंचेर लक्ष घालचे माननीय मंत्र्यांनी आणि तेंचे जर डिमांड्स जे आसा आनी त्यांचे पॉझिटिवली विचार करचो एक आणि ह्याच डिमांडाचे हांव एक विषय उलयतलं आणि माझ्या भाषण हांव सोंपयतलो त्याच्या पयलीं एकच सांगता कि की मटेरियल रिकवरी फेसिलिटी जी आसा मटेरियल रिकवरी फेसिलिटी ह्या लोकांकडे थोड्या पंचायतीं पैसे न आणि त्या खात जे त्यां अनुदान देतात ते समके कमी असोग्य रीतीने आम्ही अनुदान दिले जर त्या लोकांना पेमेंट बी दिवस त्यांना टायमली मेळटल स्पीकर सर व विषय हंगा पंचायती जो पण त्रास जाता म्हाका याद जाता की नायन्टीन नायन्टी नायना सरकारान ऑक्ट्र जो तो फ्युअलाचे सेलटॅक्स कन्वर्ट करून स्टेट कडेन आपल्याकडे तेजे त्याच्या पहिली पंचायतीक म्हाका दिसता सटन जें जे आसा तें पंचायतीक मेळटालें तेव्हा बंद की तेंचे फायनान्शियल जी परिस्थिती ती सामकी बिकट आसा सात पंचायती जो सा, त्या मतदारसंघ पंचायती भितरल्यो स पंचायती सामक्यो हलाकीचे परिस्थितीन ते काडटा खचे काम करत सुद्धा त्यांचेकडे तर पैसे मंत्र्यां कडेन एक विनंती आसा की संपूर्ण गोंयभर पंचायतीचो आडाव घेऊन ह्या लोकांचा जो विषय असा तो सॉल्व करचो थँक्यू स्पीकर सर